माझ्या लाडक्या मित्रांनो मित्रांनो पिवर गावरान शेळी कशी ओळखायची याच्याविषयी तुम्हाला थोडीसे माझ्या मोजक्या शब्दात तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्हाला सांगतो गावरान शेळीचे वैशिष्ट्ये. मित्रांनो, समजात पहिले वैशिष्ट्य तिचे शिंग पाहायचे. शिंग म्हणजे तुम्हाला कळत नसलं तर हे पहा, जवळ जाऊन दाखवतो. हे पहा या शेळीचे शिंग. हे शेळीचे मित्रांनो कमीत कमी सात ते आठ येतं झालेले आहेत. हे पहा, हिचे शिंगाच्या इथं असे बैलाचे काही शिंग ठोकर असतात, ते ठो ठोकर शिंग असून असे निबर शिंग असतात आणि थोडा मोठाले असतात. ही समजात पहिली खासियत आहे. नंबर दोनची मित्रांनो, शेळी वजनाला मोठी असती पण तिचे पाय बारीक असतात. पहा, पाय बारीक आहेत का नाही? पाय लय बारीक असतात आणि तिच्या खुऱ्या बी काळ्या जहर असतात पिवर गावरान शेळीच्या. आता ही पिवर गावरान शेळी आहे आणि हिच्या पिले पण पिवर गावरान आहेत. त्याच्यामुळं आपल्याला काही हे नाही, कारण की जेव्हा आपण गावरान शेळी असली आणि ब्रीडर दुसरा लावला तर तरी बी गावरान शेळी राहू शकत नाही, असं असते. त्याच्यामुळं तुमची फसवणूक होऊ शकते. ती पण पिवर गावरान शेळी आहे मित्रांनो. तीन तीन पिले देणाऱ्या पिवर गावरान शेळ्या आहेत. यांची एक खासियत आहे डबल एक मित्रांनो, आमच्या ह्या दोन्ही शेळ्या तीन तीन पिले देतात, त्याच्यामुळं आम्हाला शेळ्या पुरतात. आणि तुमच्यापाशी बी शेळ्या असेल तर कोणत्या जातीच्या आहेत कमेंट करून सांगा. आता ही शेळी पहा, हिचं तुम्हाला वय दिसत असेल पण ही अजून पण लय म्हातारी नाही झाली आणि तिचं पोट पाहून हे पाहून तुम्ही पाहू शकता ही किती पिले देऊ शकते, काय करू शकते, समजा तुम्हाला माहिती आहे. आणि पिवर गावरान शेळीचं कसं आहे मित्रांनो, सध्या जास्तीत जास्त काळ्या कलरला बकरी असो किंवा पाठी असो, काळ्या कलरचा असल्यावर जास्त महाग विकते आमच्या इकडे तरी. तुमच्या इकडे कसं विकते कमेंट करून सांगा. आणि पिवर गावरान शेळीचे डोळे पहा कसे असतात, पहा तुम्ही तुमच्या यानंच पहा एकदा कसे डोळे आहेत तिचे. असे डोळे पिवर गावरान शेळीचे असतात. आणि काही जहर पाहिजे मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला मार्केटला केव्हा पण तुम्हाला विकायचं काम पडलं तर पैसे मिळू शकतात. आता पिली पहा तुम्ही, झोपलेले आहेत सध्या, जवळ जाऊन दाखवतो. हे पहा पिली, पिली का कशी आहेत पिवर गावरान शेळीचे मित्रांनो. अशा प्रकारे पिली बी तयार असतात गावरान शेळीचे, त्याच्यामुळं गावरान शेळी पालन करायला पुरते. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अजून काही माहिती पाहिजे असली तर कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद.